नमस्कार श्रोते हो, मी वैभव कुलकर्णी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आपण या ठिकाणी आज आपल्या घरामध्ये देवघरामध्ये कोणते देव असावेत, कोणत्या मूर्ती असाव्यात, कोणते टाक असावेत, त्याचबरोबर कोणते टाक असू नयेत याबद्दल बोलणार आहोत. खरं तर हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपण कोणते टाक असू नयेत याबद्दल बोलूयात. याबद्दल खूपच आपल्याकडे मतमतांतरे आहेत, शंका कुशंका खरं तर आहेत. पहिली शंका आहे, घरामध्ये पितरांचे टाक असावेत का? तर नक्कीच श्रोते हो, देवघरामध्ये पितरांचे टाक असू नयेत, कारण या शब्दामध्ये त्याचं उत्तर आहे देवघर. ते देवघर आहे, या देवघरामध्ये पितरांचे टाक असू नयेत. पितरांसाठी आपल्याकडे विविध श्राद्ध कर्म सांगितलेली आहेत आणि ती विविध श्राद्ध कर्म विविध माध्यमातून, विविध तिथींच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहोत. पूर्वी ही श्राद्ध कर्म ही खूप जास्त प्रमाणात केली जायची, परंतु आता ती तेवढी होत नाही. तरी देखील अक्षय तृतीया असेल किंवा <clears throat> Pitrupaksha असेल किंवा वेगवेगळ्या सणांच्या माध्यमातून पितरांना त्या ठिकाणी एक वेगळं पान काढलं जातं, वेगळं ताट दिलं जातं, तर त्या माध्यमातून पितरांची पूजा ही केली जात असते. त्याचबरोबर पितरांच्या प्रतिमेची म्हणजे फोटोची पूजा या ठिकाणी केली जाते. तर या ठिकाणी श्रोते हो, पितरांचे टाक असू नयेत. दुसरा महत्त्वाचा विषय आहे, कोणते टाक असावेत, कोणत्या मूर्ती असाव्यात. सर्वप्रथम आपल्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असावी, बाळकृष्ण असावा, अन्नपूर्णा असावी, महादेवाची पिंडी असावी. नाग आणि नंदी नसलेली महादेवाची पिंडी घरामध्ये चालेल आपल्याला. त्याचबरोबर घंटी, दक्षिणावर्ती शंख, कूर्म म्हणजे कासव हे आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. कुलस्वामिनी, आता प्रत्येकाची कुलस्वामिनी नक्कीच वेगवेगळी आहे. ती कुलस्वामिनी या ठिकाणी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर कुलदैवत, काहींचं कुलदैवत खंडोबा आहे, काहींचं कुलदैवत ज्योतिबा आहे. त्याचबरोबर काही व्यक्तींचं, काही कुटुंबाचं कुलदैवत अन्य वेगळं देखील असू शकतं. तर कुलदैवताचा टाक आपल्या त्या ठिकाणी देवघरामध्ये ठेवायचा आहे. हा कुलदैवताचा टाक हा चांदीचा असू शकतो, काही ठिकाणी तो सोन्याचा सुद्धा असतो. कुठल्या धातूचा असावा असा काही नियम नक्कीच नाही, तो चांदीचा असावा. आपल्या घरामध्ये हा चांदीचा जो टाक आहे हा उभा असला पाहिजे, हा झोपून असा ठेवू नये, हा उभाच असला पाहिजे. त्यानंतर आपल्या घरामध्ये कोणी गुरु केलेला असेल, त्यामध्ये गोंदवलेकर महाराज आहे, गजानन महाराज आहे, साईबाबा आहे, त्याचबरोबर अन्य स्वामी समर्थ आहेत. ज्यांची श्रद्धा ज्या गुरु महाराजांवरती आहे त्यांची मूर्ती देखील आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर प्रथा परंपरेप्रमाणे, अगदी कुलाचाराप्रमाणे, अगदी आपल्या घरामध्ये परंपरेने अगदी 3-4 पिढ्यापासून, 7 पिढ्यापासून जर एखाद्या दैवताची पूजा आपण घरामध्ये करत आलो असू किंवा काही समाजामध्ये एखाद्या विशिष्ट दैवताची पूजा करत आलेले असेल तर त्या दैवताची देखील पूजा आपल्याला त्या देवघरामध्ये करता येते. तर आता पुढे या ठिकाणी आपल्याला मेरू श्रीयंत्र हे देखील देवघरामध्ये ठेवता येते आणि ते असावं. मेरू श्रीयंत्र देखील देवघरामध्ये असावं. त्याचबरोबर आपल्याला काही विशिष्ट फोटो देखील आपल्याला देवघरामध्ये ठेवता येतात. त्यामध्ये कुलस्वामिनीचा फोटो आपल्याला देवघरामध्ये ठेवता येतो. आपले गुरु महाराज जे असतात त्यांचे फोटो आपल्याला घरामध्ये ठेवता येतात. आता या व्यतिरिक्त थोडासा ऐच्छिक भाग म्हणून काही ठिकाणी आता वारकरी संप्रदाय जो आहे त्यामध्ये विशेषतः श्रीकृष्णाच्या मूर्ती, रामचंद्र प्रभूंची मूर्ती, त्याचबरोबर पांडुरंगाची मूर्ती, गुरुदेवांची मूर्ती ते सुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये निश्चितच ठेवू शकतो. परंतु इथे एक महत्त्वाची गोष्ट, या सर्व मूर्ती पितळी असाव्यात आणि या मूर्ती ठेवत असताना या मूर्तींना पाट असावी, या मूर्ती ओतीव नसाव्यात. बऱ्याचदा काय होतं की या मूर्तींना पाट नसते. पाट नसते म्हणजे काय, या मूर्ती मागून पोकळ असतात, तर पोकळ असू नयेत. या मूर्ती भरीव असाव्यात आणि त्याच मूर्ती आपल्याला घरामध्ये, देवघरामध्ये चालतील. तर या ठिकाणी मूर्तींना पाट असावी, या मूर्ती पोकळ नसाव्यात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे घरामध्ये ज्या मूर्ती पुनरावृत्तीने असतात, म्हणजे डबल मूर्ती असतात, 2, 3 या संख्येने मूर्ती येतात. उदाहरणार्थ काय की एका घरामध्ये 2 लग्न झालेली म्हणजे 2 मुलांची लग्न झालीत, 3 मुलांची लग्न झाली आहेत. अशा ठिकाणी काय होतं की गणपती आणि बाळकृष्ण आणि रंगनाथ हे 2च्या 3च्या आणि या संख्येने असतात. मग अशा वेळेस या घरामध्ये या एक्स्ट्राच्या मूर्तींचं काय करायचं? तर हे या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या ज्या जास्तीच्या मूर्ती ज्या आहेत या मूर्ती आपण देवघरामध्ये एकाच वेळेस त्यांची पूजा करायची नाही. तर या ठिकाणी देवघराच्या शेजारी एक डबा करून त्यामध्ये तांदळामध्ये या एक्स्ट्राच्या मूर्ती तुम्ही सर्व ठेवू शकतात. ज्या मूर्ती पूर्वीपासून आपल्याकडे परंपरेने आलेल्या आहेत त्यांची पूजा सुरूच ठेवायची आहे आणि ज्या नंतर आलेल्या ज्या मूर्ती आहेत त्या तुम्ही तांदळामध्ये ठेवायच्या आहेत. त्याला आपण धान्यादी वास असं म्हणतो. त्या तांदळामध्ये ठेवायच्या आहेत आणि सण वार उत्सवाच्या वेळेस त्यांना एका पाटावरती स्नानादी कर्म करून त्यांची पूजा करून पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या तांदळामध्ये ठेवायच्या आहेत. मग तुम्ही म्हणाल, गुरुजी याचं पुढे काय करायचं? आता भविष्यामध्ये जेव्हा काही वर्षानंतर असं मुलं बाहेर कामाला जातील किंवा बाहेर काही उद्योगास जातील, त्यावेळेस त्यांच्याबरोबर पूजेसाठी या मूर्ती तुम्हाला देता येतील. म्हणजे त्यांच्या हातून सुद्धा त्या मूर्तींची सेवा होईल. अशा वेळेस मात्र तुम्ही त्या मूर्ती त्यांच्याबरोबर देऊ शकता. त्याचबरोबर आपण घरामध्ये उजव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला पूजा करत असताना तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा आणि उदबत्ती त्या ठिकाणी व्यवस्था करावी. आपल्या डाव्या हाताला त्या ठिकाणी एक कलश, त्यामध्ये आंब्याची पानं अर्थात आंब्याचा डगळा, त्यामध्ये देठ जाईल याची सोय आणि त्यावरती नारळ, अशा पद्धतीचा कलश हा तांदळावरती ठेवून याची व्यवस्था तुम्ही डाव्या बाजूला करायची आहे. हो श्रोते हो, आपल्या घरामध्ये कलश हा त्या ठिकाणी देवघरामध्ये डाव्या हाताला आपल्या निश्चितच कायमस्वरूपी मांडलेला पाहिजे. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. तर हा जो कलश आहे हा कलश अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून या ठिकाणी हा कलश मांडणं गरजेचं आहे. कलशस्य मुखे विष्णू, कलशाच्या मुखामध्ये विष्णू, कंठे रुद्र समाश्रितः, कंठामध्ये रुद्र आणि मूले तत्र स्थितो ब्रह्मा, मुलामध्ये ब्रह्मदेव आहे. ब्रह्मा विष्णू आणि महेश असे एकत्र वास करणारा हा जो कलश आहे हा सदैव काळ आपल्याला समृद्धी आणि भरभराट देत असतो, म्हणून हा कलश आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि हा जो कलश आहे यातलं जे पाणी आहे हे दर मंगळवारी किंवा शुक्रवारी या दोन्हीपैकी एका वारी तुम्ही चेंज करू शकतात. त्यानंतर जे नारळ मात्र आहे ते मात्र फक्त पौर्णिमेलाच आपल्याला चेंज करायचं आहे आणि जे नारळ आहे हे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. हे नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर श्रोते हो, अशा पद्धतीने आपल्या देवघरामध्ये ही मांडणी आपल्याला करायची आहे. काही देवघरांमध्ये दिवटी आणि बुधलीची व्यवस्था असते, तर दिवटी आणि बुधलीची व्यवस्था ही सुद्धा देवघराच्या बाजूलाच पाटावरती तुम्ही करू शकतात आणि बाजूलाच तिची व्यवस्था पूजेची त्या ठिकाणी करायची आहे, तिची सुद्धा रोजची पूजा तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने रोजच्या देवघराची व्यवस्थित मांडणी तुम्ही या ठिकाणी करू शकतात. या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की ज्या ज्या ठिकाणी आपण मंदिरांमध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांमध्ये आपण दर्शनास ज्या ज्या वेळेस जातो, प्रत्येक वेळेस आपल्याला भावनेच्या पोटी, उत्साहाच्या पोटी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती त्या ठिकाणाहून आणत असतो. तर त्या ठिकाणाहून अशा प्रकारच्या वेळोवेळी मूर्ती आणणं आपण टाळायचं आहे, कारण त्या उत्साहाच्या भरामध्ये त्या मूर्ती आपण आणत असतो, पण प्रत्येक वेळेस अशा मूर्ती प्रत्येक वेळेस चालतीलच असं नाही आणि अशा वेळेस अशा मूर्तींची संख्या आपल्या देवघरामध्ये वाढत जातात आणि त्या मूर्ती आपल्याला चालत नाही. रूढी परंपरेने आलेल्या मूर्तीच आपल्या देवघरात असल्या पाहिजे, त्यामुळे मूर्तींची संख्या आपल्या देवघरातली वाढवायची नाही. श्रोते हो, आजची माहिती या ठिकाणी आपणास नक्कीच आवडली असेल तर या ठिकाणी अशा प्रकारची निरनिराळी माहिती आपल्याला हवी असेल तर आमच्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, चॅनेलला या ठिकाणी लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी नक्की तुम्हाला भेटायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करून कुंडली संदर्भात तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर नक्कीच तुम्हाला भेटू शकतात आणि संपर्क साधू शकतात. मी वैभव कुलकर्णी, पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. धन्यवाद.